नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो आता जे की पी एम सन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा अठरावा हप्ता आहे त्या अठराव्या हप्त्याची आता तारीख जे की शेतकरी बांधवांनो आता जाहीर करण्यात आली आहे. आणि त्याचबरोबर एक गुड न्यूज शेतकरी बांधवांसाठी हे आहे की पी एम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो येणारा अठरावा हप्ता आहे त्याचबरोबर जे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे जे की पाचव्या हप्त्याची देखील आता तारीख जाहीर करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांनो. आता हे दोन्ही पण हप्ते शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये एकत्रित येणार आहे, म्हणजेच की दोन आणि दोन असे प्लस चार हजार रुपये. जे शेतकऱ्यांना अद्यापही म्हणजेच की दोन मागील चौथा हप्ता जो आहे की नमो शेतकरीचा भेटला नव्हता त्यांना असे सहा हजार रुपये असे पैसे त्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे. परंतु त्या योजनेमध्ये काही बदल करण्यात आले शेतकरी बांधवांनो, ज्याच्यामुळे शेतकरी बांधवांना काही फॉर्म भरून काही कामे करावं लागणार आहे तरच ते पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येणार आहे, नसता ते त्याच्यापासून वंचित राहणार आहे. ही एक खूप महत्त्वाची माहिती शेतकरी बांधवांनो. जर कधी तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलवरती न-, नवीन आले असेल तर चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, आणि व्हिडिओला पण लाईक आताच करून द्या, कारण की व्हिडिओ खूप जास्त माहितीपूर्ण शेतकरी बांधवांनो. तर आता शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे की चौथ्या हप्त्याचं वितरण जे की परळी येथे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून करण्यात आलं होतं. आता शेतकरी बांधवांना आशा लागली होती, आश लागली होती जे की आता पी एम किसान योजनेअंतर्गत जो की अठरा येणारा अठरावा हप्ता आहे, कारण की सतरावा हप्ता जे की भारताचे पहिले पंतप्रधान ज्यावेळेस नरेंद्र मोदी बनले त्यावेळेस त्यांच्या माध्यमातून जे की वाराणसी येथे वितरण करण्यात आलं होतं. जवळपास शेतकरी बांधवांनो नऊ पॉईंट सहा करोड शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये म्हणजेच की नऊ पॉईंट सिक्स करोड नऊ पॉईंट सहा कोटी शेतकरी जे की पूर्ण ऑल ओव्हर भारतातील शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये जे की वितरण करण्यात आलं, एवढे त्याच्यात लाभार्थी होते. आणि शेतकरी त्याचबरोबर की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे लाभार्थी जे आता ते की शेतकरी नव्वद लाखाहून अधिक शेतकरी पात्र ठरलेले होते चौथ्या हप्त्याकरता. आता जे की शेतकरी जवळपास ब्याण्णव लाख शेतकरी याच्यात करता जे की पात्र ठरलेले आहेत नमो शेतकरीच्या पाचव्या हप्त्यासाठी शेतकरी बांधवांनो. आता दोन्हींच्या हप्त्याचं वितरण आता शेत म्हणजेच की निधीचं अद्याप म्हणजे शेतकरी बांधवांनो आता लवकरातच त्याचं तडजोड चालू आहे राज्य शासनाच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून, म्हणजेच की दोन्ही हप्ते एकत्रित देण्याच्या मार्गावरती आहे. आता हे कशामुळे देणार आहे हे पण सांगू शकतो. बऱ्याच काही शेतकऱ्यांना ऑलरेडी माहीत पण असेल की आता हे दोन्ही हप्ते एकत्रित कशामुळे येणार आहे, काय भानगड आहे, परंतु काही का होईना परंतु शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी, कारण की दोन्ही हप्त्याची रक्कम म्हणजे दोन आणि दोन प्लस असे चार हजार रुपये शेतकरी बांधवांना एका खूप मोठा दिलासा राज्य सरकारच्या तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून भेटतो. तर शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगू शकतो आता की तुम्हाला काय नेमकं त्याच्यात कामे करावं लागणार आहे. तर तुम्हाला आताच सांगू शकतो की नमो शेतकरीचा जो की चौथा हप्ता शेतकरी बांधवांना भेटला तर विचार केला असता शेतकरी बांधवांना वीस ते पंचवीस टक्के शेतकरी बांधवांना त्याचा लाभ भेटला नाही, फक्त याच्याच कारणामुळे, कारण की त्यांनी काय मुख्य काम मागील काही काळात पण केली नव्हती. आता त्याच शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना पी एमचा हप्ता दे-, देखील भेटणार नाही आणि नमोचा येणारा हप्ता देखील भेटणार नाही. तर त्यांच्याकरता एक सोल्युशन सांगू शकतो, एक महत्त्वाची माहिती सांगू शकतो. सर्वात पहिले तुम्ही C S C centre visit करा, तिथे गेल्याच्या नंतर शेतकरी बांधवांनो तुम्ही जे की तुमचं सर्व काही लँड सीडिंग रेकॉर्ड जे आहे नमोचं आणि पी एमचं ते चेक करून पहा. ते जर कधी ॲक्टिव्ह असेल तर राहू द्या, नसेल तर त्याला ॲक्टिव्ह करून घ्या. सर्व काही लँड रेकॉर्ड जे असतं ते. त्याच्यानंतर तुमचं आधार सीडिंग एकदा चेक करून पहा, कारण की आधार सीडिंगमुळे काय होऊ लागलं की बरेच काही शेतकरी बांधव त्याच्यापासून वंचित लाव-, होऊ लागले, कारण की शेतकऱ्यांना हे पैसे जे येतात हे डेबिटीच्या माध्यमातून येत असतात.
आणि डी बी टीच्या माध्यमातून येण्याकरता जे की तुमचं आधार सेटिंग अपडेट म्हणजेच की आधार बँकेशी लिंक संलग्न असणे खूप जास्त गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो तुमची ई के वाय सी, आता एका योजनेची ई के वाय सी केली तर दुसऱ्या योजनेची करायची गरज नाही, म्हणजेच की नमोची केली तर पी एमच्याला करायची गरज नाही आणि पी एमची केली तर नमोच्याला करायची गरज नाही, परंतु दोन्हीतून एक कोणती अपडेट असायला पाहिजेत. तर शेतकऱ्यांना हे काही मुख्य कामे झाले, परंतु तुम्हाला सर्वात महत्त्वाचं जे काम करायचं आहे ते तुमचं नमोचं आणि पी एमचं पोर्टल एकदा चेक करून घ्यायचं, तुमचं स्टेटस तिथं ॲक्टिव्ह आहे की नाही सर्व काही याचं ते चेक करून घेणे खूप जास्त गरजेचं आहे. कारण की काही कारणामुळे तुमचं जे की शेतकरी म्हणून तिथं स्टेटस अनॅक्टिव्ह होतं आणि त्याच्या त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यापासून वंचित राहते. आता हे झालं काही महत्त्वाचे मुख्य काम आहे. आता शेतकऱ्यांना विशेषतः जर की आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आता किती तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये हे दोन्ही पण हप्ते येऊ शकते आणि दोन्ही हप्ते एकत्रित येण्याचं काय कारण आहे. तर शेतकऱ्यांना जसं की तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका झाल्या शेतकरी बांधवांनो, नोव्हेंबर डिसेंबरमध्ये जे की शेतकरी बांधवांना दोन्ही हप्ते एकत्रित भेटले होते शेतकऱ्यांना, नमोचा आणि पी एमचा असे काही शेतकऱ्यांना चार हजार भेटले होते तर काही शेतकऱ्यांना सहा हजार भेटले होते. याच्याचमुळे शेतकऱ्यांना की निवडणुकीच्या म्हणजेच की पार्श्वभूमीवरती राज्य सरकार तसेच केंद्र सरकार आता पण शेतकऱ्यांना तेच आहे की कारण की येणाऱ्या आता आगामी विधानसभा निवडणुकाच्या तारखा पण आता जाहीर झालेल्या आहे शेतकऱ्यांनो आणि त्या निवडणुकी अगोदर शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की दोन्ही हप्ते त्यांना एकत्रित भेटण्याचे नव्वद टक्के चान्सेस आहे. कारण की शेतकरी बांधवांनो आता जे की राज्य सरकार तसेच केंद्र सरकार याच्यावरती ठाम आहे आणि कार्यरत आहे, कारण की त्यांना माहिती आहे की आता शेतकऱ्यांना थोडं खुश करण्यासाठी जे की शेतकऱ्यांना दोन्ही हप्ते जर की सहा हजार रुपये एकत्रित दिले तर बराच काही लाभ शेतकऱ्यांना भेटतो आणि शेतकरी त्याच्यापासून खूप जास्त खुश होतो. त्या त्यांचे पर्सनल विषय आला शेतकऱ्यांनो, तर हेच एकमेव कारण आहे. आता ते कधीपर्यंत येऊ शकते तर तुम्हाला सांगू शकतो की पी एमच्या आता येणाऱ्या अठराव्या हप्त्याचा टायमिंग जे काय सध्या आता सुरुवात झालेल्या आहे शेतकरी बांधवांनो, म्हणजेच की सतरावा हप्ता भेटून बराच काही कालावधी आता दोन महिन्यापेक्षा पण जास्त कालावधी उलटून गेला. तर आता जे की अठराव्या हप्त्याचा कालावधी सुरुवात झालेला आहे जवळपास शेतकऱ्यांना सतरा सप्टेंबर आजच्या तारखेपासून ते शेतकऱ्यांना इंडी सा इन सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये किंवा सप्टेंबर एक ऑक्टो एक ऑक्टोबरपासून शेतकरी बांधवांनो ते दहा ऑक्टोबरपर्यंत नमोचा सॉरी मित्रांनो पी एमचा येणारा अठरावा हप्ता आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की पाच ऑक्टोबरपासून ते पंधरा ऑक्टोबरपर्यंत शेतकरी बांधवांनो येणारा जे की नमो शेतकरी योजनेअंतर्गत जे की पाचवा हप्ता असे दोन्ही हप्ते एकत्रित होण्याचे नव्वद टक्के चान्सेस आहे शेतकरी बांधवांनो. कारण की बऱ्याच काही न्यूज आर्टिकल सोशल मीडियाच्या याच्या बातम्या याच्या याच्या न्यूज याच्या माध्यमातून असं समोर येऊ लागले की हे दोन्ही पण हप्ते एकत्रित येणारे याच्याच आधाराच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचं काम केलं शेतकरी बांधवांनो. आणि जी माहिती तुम्हाला मी सांगितली लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि ई के वाय सी हे चेक करून घ्या, तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह आहे की नाही ते चेक करून घ्या. नसता तुम्हाला येणार जो की सतरावा सो पी एमचा अठरावा आणि नमोचा जे की शेतकऱ्यांना पाचवा हप्ता भेटणार नाही. तर हे मुख्य कामे करणे पण खूप जास्त गरजेचं आहे. व्हिडिओला माहिती माहितीपूर्ण वाटली असेल तर लाईक मात्र नक्कीच करा आणि शेतकऱ्यांना पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर नक्कीच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद शेतकऱ्यांना, मिळूया का नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.